आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक गोकुळ संघाच्या वतीने कोल्हापुरातील ताराबाई पार्क कार्यालय येथे अयोध्येमध्ये संपन्न होत असलेल्या श्रीराम मंदिर व श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांच्या हस्ते श्रीराम यांच्या प्रतिमेचे विधिवत पूजन करण्यात आले. यावेळी म्हाळुंगे तालुका करवीर येथील श्री विठुमाऊली महिला भजनी मंडळाचे भजन तसेच विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संघाचे संचालक व अधिकारी उपस्थित होते. यावेळी संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांनी श्रीराम मंदिर व श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठापन सोहळ्यानिमित्त सर्व भाविकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे, संचालक बाबासाहेब चौगुले, अजित नरके, शशिकांत पाटील चुयेकर, कर्णसिंह गायकवाड, पशुसंवर्धन व्यवस्थापक डॉक्टर you V Mogle, संकलन व्यवस्थापक S V Turambekar, Dattatray Waghre, B R Patil, doctor Prakash Dalvi, doctor Prakash Salokhe, S R Patil, जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील, संग्राम मगदुम, अशोक पुणेकर व इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.